हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. आणि तर मित्रांनो, चहा पाणी झालं का? आता ही पाणी मागते मला आणि पाणी दिल्यावर पाणी फक्त खेळते, पीत नाही, काय नाही का. आणि श्री गावाला गेलाय, सौम्या एकटीच आहे माझ्यापाशी, तिला करमीना. आणि सकाळ सकाळ काय म्हणते मला, दाद्याला फोन लाव, मामा नेलाय दाद्याला, बोलव घरला इकडं म्हणते मला. हं? पाणी नका कसं करते बघ, किती नाटकं करते बघा, बघा किती नाटकं आहे. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय. <laughs> ती बाय करते. Bye bye. <laughs> लय आगाव करते. माया कर मला, माया कर, माया कर, माया कर, माया मला. बाय बाय माया, माया कर मला, असं माया कर, माया. अगं, किती नाटक करते. तर चला मित्रांनो, बाय, टेक केअर. नवीन असेल तर सबस्क्राईब करा.